तुमच्या हे काम नगरपालिकेचा माझ्यासारखा माळी समाज.
नगरीमध्ये आरक्षण बचाव यात्रेच्या मंचावर उपस्थित आदरणीय नेते गरीब मराठा जे पाठीमागे आपला प्रथमपासून पाठिंबा देताना बाळासाहेब आंबेडकरांनी आणि वंचित बहुजन आघाडीने हे स्पष्ट केलं की ओबीसीचं ताट वेगळं असलं पाहिजे आणि ओबीसीचं ताट वेगळं का असलं पाहिजे? तर ओबीसी आज आपल्या देशामध्ये अर्ध्यापेक्षा अधिक 50-60% आहे आपली लोकसंख्या, आपल्याला माहित नाही. 1950 पासून आपल्या लोकसंख्येवरती प्रश्न विचारले जात आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामधून ओबीसीला सवलती देण्याचा कार्यक्रम मांडलेला आहे, परंतु आपण बघतो आहे की 1950 पासून ओबीसीच्या आरक्षणाला विरोध होतो आहे. का विरोध होतोय? आपल्याला थोडा इतिहास सांगते की बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस हा विषय संविधानामध्ये लिहिला आणि या विषयावरती नेहरू सरकारला कार्यवाही करायला सांगितली, तेव्हा नेहरू सरकारने ती कार्यवाही केली नाही आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. त्याच्यानंतर नेहरू सरकार घाबरलं, गडबडलं आणि त्यांनी मागासवर्गीय आयोग नेमला, त्याचं नाव कालेलकर आयोग. या कालेलकरांनी ओबीसीची पाहणी केली देशामध्ये आणि असं म्हटलं, असा निष्कर्ष काढला की हा जो ओबीसी आहे, जो 18 पगड जातीमध्ये, 12 बलुतेदार जातीमध्ये, वेगवेगळ्या जातीमध्ये विभागलेला आहे, हा मागासलेला आहे, शैक्षणिक दृष्ट्या मागासलेला आहे, सामाजिक दृष्ट्या अप्रतिष्ठित आहे. गोष्ट खरी आहे की हा मागासलेला आहे, परंतु यांना आरक्षण देता येत नाही. का देता येत नाही? त्यांना जर आरक्षण दिलं, जातीच्या आधारावरती जर आरक्षण दिलं तर जातीवाद वाढेल जातीवाद वाढेल. आणि दुसरा विचार त्यांनी त्या ठिकाणी मांडला की हे जे ओबीसी आहेत यांची जी संख्या सांगितली जाते, ही संख्या मोजायची कशी, ही संख्या आपल्याकडे त्याचं मोजमाप नाही. आणि म्हणून स्वतः त्यांनी काढलेला निष्कर्ष होता कालेलकरांनी, त्यांनी तो अहवाल पेटीत बांधून ठेवला. आपण विचार करा की जातीवाद या देशामध्ये कोणी वाढवला? ओबीसीनी वाढवला की या देशामधल्या उच्च जातीय अभिजनांनी वाढवला? आपण बघतो आहोत की मनोज जरांगे पाटील आज जी मागणी करत आहेत ती मागणी, त्यांची मागणी पाहिल्यानंतर आज या ठिकाणी ओबीसीच्या मनामध्ये जी भीती निर्माण झालेली आहे, आम्हा सर्वांच्या मनामध्ये जी शंका निर्माण झालेली आहे ती ही आहे की पहिल्यापासून बाबासाहेबांना राजीनामा द्यावा लागला तेव्हापासून तर आजपर्यंत ओबीसीच्या आरक्षणाला या देशातल्या प्रस्थापितांनी विरोध केला. काय काय म्हटलं की जर ओबीसीला आरक्षण दिलं तर जातीवाद वाढेल, ओबीसीना एवढं आरक्षण देता येत नाही, त्यांची तेवढी संख्या नाही, ओबीसीना आरक्षण देता येत नाही कारण त्यामुळे या देशाची गुणवत्ता घसरेल. बंधू भगिनींनो, खरं म्हटलं तर या देशाची गुणवत्ता ओबीसीना आरक्षण दिलं तर वाढेल. याचं कारण असं आहे की हा सर्वस्व वेगवेगळ्या जातीमध्ये विभागलेला आपला ओबीसी आहे. हा कष्टकरी आणि या देशासाठी काही ना काहीतरी निर्माण करणारा समाज आहे. याने जे सर्व आपल्या आजूबाजूचं जे जग आहे ते निर्माणच मुळी आपलं ओबीसींनी केलेला. आणि म्हणून गुणवत्ता घसरेल हे जे काही सांगितलं जातं, ही जी काही सबब सांगितली जाते, याला कोणताही आधार नाही. उलटा या ठिकाणी गुणवत्ता खचाखच भरलेली आहे. आपण पाहिलं की आता बाळासाहेबांना जे या ठिकाणी भेट म्हणून देण्यात आलं ती गोधडी जर का आपण बघितली तर इथल्या बंजारा समाजाचं जे कलाकुसर आहे, कलाकौशल्य आहे ते या ठिकाणी दिसत आहे. बाळासाहेबांना त्या ठिकाणी रस्त्यामधून येताना माळी समाजाने भाजीच्या टोपल्या दिल्या. ही भाजी समाजासाठी निर्माण करण्याचं काम माळ्यांनी केलं. आपल्याला धान्य पिकवण्याचं काम या ठिकाणच्या बंजाऱ्यांनी, कुणब्यांनी, बंजाऱ्यांनी सर्वांनीच केलं. इकडचं मुळी, शेती, भाती सर्व जे काही निर्माण केलं ते आपण केलं. रस्ते आपण निर्माण केले, घरं आपण निर्माण केली, सर्व जगच या ठिकाणी ह्या ओबीसीच्या कष्टावरती उभं राहिलं. परंतु त्यांना सामाजिक प्रतिष्ठा दिली नाही.
आणि फुलेंनी सांगितल्याप्रमाणे शिक्षणाचा अधिकार देखील दिला नाही, विद्येचा अधिकार दिला नाही आणि त्यामुळे हे जे मागासलेलं राहिलेलं जे ओबीसी आहे याला आपण आरक्षण देऊन पुढे आणलं पाहिजे, हे बाबासाहेबांचं स्वप्न होतं. परंतु आम्ही बघतो आहोत की पहिल्यापासून या बाबासाहेबांच्या स्वप्नावरती कुऱ्हाड चालवण्याचं काम या देशामधल्या या अभिजनांनी केलं. आज आपण या ठिकाणी जी आरक्षण बचाव यात्रा घेऊन निघालेलो आहोत त्याचं कारण असं आहे की या ठिकाणी ज्या प्रकारचे हल्ले आपल्या ओबीसी बांधवांवरती होत आहेत या निमित्ताने आपण असं म्हटलं होतं की ओबीसींना जे आरक्षण आहे, आम्ही 50% वर आहोत, आम्हाला फक्त अर्धी भाकरी आमच्या ताटामध्ये मंडल आयोगाने दिलेली आहे, 27% आरक्षण, याच्यामध्ये आम्हाला वाटेकरी नको असं म्हणणाऱ्या ओबीसींच्या विरोधामध्ये जाळापोळ होऊ लागली, त्यांच्यावरती हल्ले होऊ लागले, त्यांच्या विरोधामध्ये त्यांच्यावरती हिंसा होऊ लागली. हे सर्व जे काही आहे हा जातीयवाद आहे आणि हा जातीयवाद वाढवण्याचं काम, पोचण्याचं काम या देशामधल्या इथल्या उच्चवर्णीय अभिजनांनी कायम केलेलं आहे. या ठिकाणी मराठ्यांना आरक्षण ओबीसी मध्ये का देता येत नाही? गरीब मराठ्यांना आज जो प्रश्न आहे या ठिकाणी त्यांच्या बेकारीचा, गरिबीचा, तो निर्माण खरं तर केला 75 वर्ष ज्यांनी राज्य केलं ते मराठा जातीमधील जे घराणे आहेत 169 त्यांनीच निर्माण केलेला खरं तर हा सर्व प्रश्न आहे. परंतु जर आज ते अडचणीत आहेत तर त्यांच्या पाठीशी आम्ही उभे आहोत. परंतु दोन वेळा कोर्टामध्ये मराठ्यांना दिलेल्या आरक्षणावरती सुप्रीम कोर्टाने स्टे दिला. याचं कारण असं आहे की मराठ्यांची जी सत्तेमधली भागीदारी आहे ती खूप त्यांच्या संख्येच्या पेक्षा अधिक आहे आणि आरक्षणाच्या कायद्यानुसार ते मागासवर्गीय मानता येत नाही, म्हणून त्यांना त्या ठिकाणी आरक्षण देता येत नाही. त्यांच्यासाठी वेगळा कायदा करावा त्याला आमची तयारी आहे. परंतु आज ते ह्या भूमिकेवरती म्हणजे हा संपूर्ण जो काही आरक्षणाचा कायदा आहे तो समजूनच घ्यायला तयार नाही. जातीवाद आज जो इकडच्या उच्चभ्रू मराठ्यांनी केला, घराणेशाही मराठ्यांनी केला, तो देखील तोच जातीयवाद गावागावामध्ये केला जातो आहे. आपण एक लक्षात घ्या, बाबासाहेबांनी जेव्हा आरक्षण दिलेलं आहे तेव्हा या आरक्षणाच्या पाठीमागे एक महत्वाची भूमिका आहे की या ठिकाणची सर्व माणसं समान आहेत आणि या माणसांमध्ये बंधुभाव आणि भगिनीभाव राहिला पाहिजे, प्रेम आणि शांती राहिली पाहिजे, ही भूमिका आहे. परंतु याला गालबोट लावण्याचं काम आज कोण करत आहे आणि हे कशामुळे करत आहे? कारण यांचा समतेवर विश्वास नाही. लक्षात घ्या, मराठा बांधवांना, गरीब मराठा बांधवांना देखील माझं आवाहन आहे की आज या ठिकाणच्या ओबीसीच्या वरती हल्ले करणाऱ्यांना आज या ठिकाणी जाब विचारायला जसं आम्ही आहोत या ठिकाणी, तसं आम्ही तुम्हाला हेही सांगायला मागतो, तुम्ही आमचे बंधू आहात, तुम्ही देखील बंधुभाव शिकला पाहिजे, भगिनीभाव शिकला पाहिजे आणि समतेची जी भूमिका आहे ती देखील अंगामध्ये बाणवली पाहिजे. आरक्षण तेव्हाच देता येईल, कारण आरक्षण हे तत्वच मुळी समाजामध्ये समता निर्माण करण्यासाठी आहे. आणि जर का ह्या समतेच्या तत्वाला हरताळ फासण्याचं काम जर का कोणी करत असेल तर या देशामधला तो संविधानाचा देखील त्या ठिकाणी अपमान आहे, संविधानाला देखील त्या ठिकाणी ते बगल देणं आहे. म्हणून त्या संविधानाच्या रक्षणासाठी, आरक्षणाच्या कायद्यामधली जी तत्व आहेत त्याच्या रक्षणासाठी, या देशातल्या बंधुभावाच्या रक्षणासाठी आज आम्ही रस्त्यावर उतरलो आहे. गावागावामध्ये जी भांडणं लावली जात आहेत ती भांडणं पहिली बंद करा हे सांगण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत. आणि लक्षात घ्या या ठिकाणी की आपली संख्या मोठी आहे, आपल्याकडे गुणवत्ता मोठी आहे, फक्त आपण या ठिकाणी एक राजकीय संकल्प करण्याची गरज आहे. आपल्याला जर का आपण मनात आणलं तर या ठिकाणी ओबीसीच्या नेतृत्वाखालचं आपण या ठिकाणी सत्ता आणू शकतो. ही सत्ता आणण्याचा
आंबेडकर संघर्ष करो.